या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
अस्तित्व मेकर्स फाऊंडेशन आयोजित रंगसाधक प्रमोद खांडेकर करंडक लघुनाटिका हास्य प्रहसन स्पर्धा दोन हजार पंचवीस व अस्तित्व रंगसाधक पुरस्कार दोन हजार पंचवीस अस्तित्व मेकर्स फाऊंडेशन सोलापूर या संस्थेकडून दरवर्षी दिला जाणारा रंगसाधक पुरस्कार याही वर्षी जाहीर करण्यात आला आहे. तो महाराष्ट्रातील प्रायोगिक रंगभूमीवरतीच भरीव काम करणाऱ्या रंगसाधकास दिला जातो. यावर्षी रंगकर्मी प्राध्यापक डॉक्टर दिलीप घारे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्काराचे स्वरूप मानपत्र, स्मृतिचिन्ह, रोख रुपये अकरा हजार रुपये रक्कम व शाल श्रीफळ असे आहे. सदर पुरस्कार निवड समितीमध्ये ज्येष्ठ रंगकर्मी श्री बसवराज सलगर, रंगकर्मी सुमित फुलमामडी, गोवर्धन कमटम यांचा समावेश होता. तसेच अस्तित्व मेकर्स फाउंडेशन सोलापूरच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रंगसाधक प्रमोद खांडेकर करंडक लघुनाटिका हास्य प्रहसन स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षपदी सोलापुरातील ज्येष्ठ रंगकर्मींचा गौरव करण्याच्या उद्देशाने या स्पर्धेच्या अध्यक्षस्थानी सोलापुरातील एका रंगकर्मीस अध्यक्षपद देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात येतो. तो यंदा ज्येष्ठ रंगकर्मी संजय सावंत यांना देण्यात आला आहे. सदर अध्यक्षांची निवड संस्थेचे मुख्य संयोजक ॲडव्होकेट बसवराज सलगर यांनी केले. अस्तित्व मेकर्स फाउंडेशन आयोजित रंगसाधक प्रमोद खांडेकर करंडक लघुनाटिका स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेचे आयोजन यावर्षी रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर येथील हुतात्मा स्मृती मंदिर येथे योजिले आहे. सदर स्पर्धेचे दहावे वर्ष असून ही स्पर्धा महाराष्ट्र राज्य स्तरावरती घेतली जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्रातील पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक, सातारा, कोल्हापूर, जळगाव, रत्नागिरी, लातूर, परभणी व सोलापूर अशा विविध जिल्ह्यातून संघ या स्पर्धेत सहभागी होत असतात. तसेच याही वर्षी वरील शहरातून अठ्ठावीस संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. सदर स्पर्धेचे उद्घाटन महोत्सवाचे अध्यक्ष श्री संजय सावंत सर, ॲडव्होकेट बसवराज ताज सलगर यांच्या हस्ते संपन्न होणार आहे व तसेच रंगसाधक पुरस्कार वितरण सोहळा व बक्षीस वितरण हे महाराष्ट्राची हास्यजत्राचे लेखक व दिग्दर्शक श्री सचिन गोस्वामी, ज्येष्ठ रंगकर्मी विद्या काळे, डॉक्टर सुहासिनी शहा, अमित कलगुंटकर, अविनाश गोडसे, डॉक्टर केदारनाथ काळवणे, धीरज जवळकर, चित्रा हॉटेल, मिलिंद थोबडे, मिलिंद हिंगमिरे, अमित रोडगे, दत्ताजी गायकवाड इत्यादींच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तरी सदरची स्पर्धा ही रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालणार आहे. तसेच पुरस्कार वितरण सोहळा हा ठीक सायंकाळी सहा वाजता संपन्न होईल. तरी ही स्पर्धा सोलापुरातील रसिक प्रेक्षकांसाठी खुली म्हणजेच मोफत प्रवेश राहणार आहे. सदर परिषदेस ॲडव्होकेट बसवराज सलगर, गोवर्धन कमटम, सचिन जगताप, नितेश फुलारी, सागर देवकुळे, वैशाली बनसोडे, निरंजन राऊळ, किरण लोंढे, सचिन जगताप, प्रतीक कसबे, ओंकार साठे, केदार देशमुख उपस्थित होते. तरी सर्व रसिक प्रेक्षकांनी ही स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.